पूर्ण
अश्विनी बाळकृष्ण सानप.
जन्मतारीख तुमची?
बारा एक दोन हजार पाच.
पूर्ण पत्ता सांगा तुमचा.
भोकरदरा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
कोणत्या गावात आली? हे गाव माहिती तुम्हाला कोणतं आहे?
हो, आळंदी.
आळंदीला तुम्ही कशासाठी आलात?
रजिस्टर करण्यासाठी.
रजिस्टर लग्न.
हो.
लग्न कोणाबरोबर करायचं आहे?
तेजस सुपर.
नाव सांगा त्यांचं पूर्ण.
ते तेजस वाल्मिक सांगळे.
तेजसला तुम्ही किती दिवसापासून ओळखता?
चार वर्षापासून.
करायचे लग्न?
हो.
ह्याच्या अगोदर लग्न कुठं ठरलं होतं?
नाही.
लग्न कुठं जमलं होतं?
नाही.
लग्न पहिलंच आहे.
हो.
नाव सांगायचं पूर्ण.
तेजस वाल्मिक सांगळे.
जन्मतारीख तुमची?
दहा सात दोन हजार तीन.
पूर्ण पत्ता सांगा.
पाचोर खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
करायचं लग्न?
हो.
स्वतःच्या मनाने करताय?
हो.
लग्न कुठं ठरलं होतं?
नाही.
लग्न कुठं जमलं होतं?
नाही.
लग्न पहिलंच आहे.
हो.
आपण जी व्हिडिओ शूटिंग जी काढतोय, तुमच्या मनाने काढतोय का आपण?
हो.
हो.
काढायची व्हिडिओ शूटिंग?
हो.
जी व्हिडिओ शूटिंग जी आहे ती पुराव्यासाठी कोर्टामध्ये, पोलीस स्टेशन वगैरे वापरली जाईल. ही मान्य आहे का दोघांना?
हो.
हो.
नक्की काढायची व्हिडिओ शूटिंग?
हो.
लग्नासाठी तुम्ही आले या ठिकाणी, लग्नासाठी कागदपत्र काय करी दिली तुम्ही?
जन्म, शाळा सोडल्यास दाखला,
आधार कार्ड.
आधार कार्ड, पॅन कार्ड.
शाळा सोडल्या दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड.
बरोबर दिले होते?
हो.
ओरिजिनल दाखवले होते?
हो.
बरोबर आहे?
हो.
काय खाडाखोड वगैरे काय केली का?
नाही.
नाही.
नक्की
हो.
हो.
खरे आहेत ना डॉक्युमेंट?
हो.
हे लग्नाला जे कोण साक्षर आले यांना ओळखता का तुम्ही?
हो.
हो, ओळख.
नक्की? यांनी काय दमदाटी वगैरे काय
नाही.
काहीच नाही.
करून आणले का?
नाही.
नाही.
नक्की?
हो.
हो.
तेजसने काय दम देऊन आणले तुम्हाला?
नाही, मी माझ्या इच्छेने आली.
नक्की ना?
हो.
घरातून आईवडिलांचे काही पैसे वगैरे काय आणले का?
काहीच नाही.
नक्की?
हो.
खरं सांगताय?
हो.
उद्या घरचे म्हणतील मोठा नवरदेव पैशावाला पाहून देतो, त्याला सोडून दे, मग काय करायचं?
नाही.
सोडून द्यायचं का?
नाही सोडणार.
नक्की ना?
हो.
करायचं लग्न?
हो.
आता उद्या घरचे पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करतील, काय बोलसाल तुम्ही पोलीस स्टेशनला मग?
हो. मी तेजसचीच होईल, माझं त्याच्यावरती प्रेम आहे चार वर्षापासून.
नक्की ना?
हो.
करायचं लग्न मग?
हो.
लावू लग्न?
हो.
हो.
आपलं कोणी आलं घरचं लग्नाला?
नाही.
नाही.
म्हणजे हा निर्णय तुम्ही तुमच्या मनाने घेतलाय दोघांनी?
हो.
हो.
बरोबर आहे?
हो.
हो.
घेतलेला लग्नाचा निर्णय बदलायचा आहे का?
नाही.
नाही.
बरोबर आहे घेतलेला निर्णय?
हो.
हो.
शेवटपर्यंत ठाम राहणार का?
हो.
हो.
नक्की?
हो.
बघा, तुम्हाला काय बळजुबरी असेल तर सांगा, तुम्हाला तुमच्या घरी नेऊन सोडतो.
नाही.
नाही.
नाही बळजबरी.
नाही ना?
नाही.
करायचं लग्न मग?
हो.
हो.
करायचं लग्न?
हो.
ठीक आहे.